नऊ डिसेंबरला सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि तेव्हापासून या हत्येचा मास्टरमाइंड walmik karad म्हणून याच्यावरती सुई गेली. अगोदर कंपनीला मागितलेल्या खंडणीचा आरोप, त्यानंतर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप आणि मग शेतकऱ्यांनी पुढे येऊन सांगितलेला तो गंभीर आरोप. एवढंच नाही तर दोन हजार तेवीसमध्ये सरपंच बापू आंधळे यांची हत्या झाली, त्यामध्ये देखील वाल्मिक कराडचा हात होता असं सांगितलं जातंय. कराडच्या गुन्ह्याची एवढ्या मोठ्या प्रमाणात यादी बाहेर यायला लागली ज्याचा कधी महाराष्ट्राने विचारही केला नव्हता. आणि यामध्येच आता वाल्मिक कराडवरती आणखीन एका हत्येचा आरोप करण्यात आलाय. तो आरोप जरांगे पाटील किंवा सुरेश धस यांनी केला नाही, तो आरोप ज्या मुलाची हत्या झाली त्या मुलाच्या वडिलांनीच केलाय. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये Saurabh Bhondave नावाचा तरुण अचानक बेपत्ता झाला आणि काही दिवसांनी त्याचा मृतदेह एका तलावामध्ये आढळला. पोलिसांनी या घटनेची दखल घेऊन सौरभचा मृत्यू पाण्यात बुडून झाला असं सांगितलं. परंतु सौरभच्या आई-वडिलांनी सांगितलं सौरभला पोहता येत नव्हतं, त्यामुळे तो पाण्याच्या जवळ कधीही जात नव्हता. त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि याला एक अपघात म्हणून सांगण्यात आलं असं सौरभच्या वडिलांनी सांगितलं. याशिवाय सौरभच्या हत्येपाठीमागं वाल्मिक कराडचा हात आहे असं सौरभच्या वडिलांनी सांगितलं, कारण की सौरभ भोंडवेचा मृत्यू ज्या प्रकारे झाला होता त्यावरून हेच सिद्ध होतंय. सौरभ भोंडवेचा मृत्यू नेमकं कसं काय झाला होता, पोलिसांनी तपासामध्ये काय सांगितलं आणि सौरभच्या वडिलांनी वाल्मिक कराडचं नाव नेमकं का घेतलंय, चला सविस्तर पाहू. ही घटना आहे सहा महिन्यापूर्वीची, म्हणजे तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीची. तेरा तारखेला सकाळी सौरभ भोंडवेचा मित्र गोरख आगाव हा सकाळी त्याच्या घरी गेला आणि आपल्याला गावामध्ये जायचंय, काहीतरी काम आहे म्हणून सौरभला बरोबर घेऊन गेला. त्या दिवशी दुपार होऊन गेली तरी देखील सौरभ जेवायला घरी आला नाही. त्यानंतर सौरभच्या पत्नीने त्याला फोन केला, परंतु जेव्हा सौरभनी फोन उचलला होता तेव्हा त्याच्या आजूबाजूला खूप गोंधळ असल्याचा आवाज येत होता. त्यामुळं सौरभ आणि त्याच्या पत्नीचं व्यवस्थित बोलणं झालं नाही. त्यानंतर रात्रीचे नऊ वाजले तरी देखील सौरभ घरी आला नव्हता. त्यामुळे घरातील आई-वडील, पत्नी सर्वजण चिंतेत होते. रात्री नऊच्या नंतर मात्र सौरभच्या वडिलांनी त्याचा सर्व ठिकाणी शोध घेतला, पण सौरभ मात्र कुठं सापडला नाही. पण सौरभ ज्या मित्रांबरोबर बाहेर गेला होता तेच मित्र रात्री पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये सौरभचे कपडे घेऊन गेले आणि सौरभ तलावामध्ये बुडला असं पोलिसांना त्यांनी माहिती दिली. सौरभच्या वडिलांना ही घटना समजताच त्यांनी अग्निशामक दलाच्या मदतीने सौरभचा मृतदेह तलावामध्ये शोधला, पण दोन दिवस झाले तरी देखील सौरभचा मृतदेह तलावामध्ये सापडला नाही. मृतदेह न सापडल्यामुळे सौरभच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली. सौरभचा मृतदेह तलावामध्ये सापडला नाही, परंतु सौरभच्या वडिलांनी जी तक्रार दाखल केली होती ती तक्रार घेण्यास पोलिसांनी नकार दिला होता असं सौरभच्या वडिलांनी माहिती दिली. पण यानंतर मात्र दोन दिवसांनी म्हणजे पंधरा तारखेला सौरभचा मृतदेह तलावामध्ये तरंगताना दिसला. त्यानंतर पोलिसांनी माहिती दिली सौरभचा मृत्यू तलावामध्ये बुडल्याच्या कारणामुळे झाला. पण याच्यावरती सौरभच्या वडिलांनी माहिती दिली, आमचा मुलगा संध्याकाळी पोहायला का जाईल, मुळात त्याला पोहताच येत नाही. त्याच्या मृत्यूला गोरख आगाव, संभाजी जायभळे आणि सागर जाधव हे त्याचे मित्र जबाबदार आहे, अशी माहिती त्यावेळेस सौरभच्या वडिलांनी पोलिसांना दिली होती. म्हणजे थोडक्यात त्यांचं म्हणणं होतं, सौरभचा मृत्यू तलावामध्ये बुडून झाला नाही तर त्याच्या मित्रांनी त्याची हत्या केली. पण आता सौरभच्या वडिलांनी मीडियासमोर येत माहिती दिली. त्या दिवशी सौरभ घरातून गेला होता. त्याला संध्याकाळी सहा वाजता अनेक वेळा फोन केले, परंतु त्यांनी एकही फोन उचलला नाही. कदाचित त्याच्या मित्रांनी सौरभला अगोदरच मारले असेल, नंतर त्याला तलावात बुडवलं असेल, असं सौरभच्या वडिलांनी सांगितलं. कारण की तीन दिवसा अगोदर सौरभ आणि त्याचे मित्र हॉटेलमध्ये जेवायला गेले होते आणि हॉटेलमधील बिलावरून तिघांमध्ये वाद झाले होते आणि या वादामधूनच त्याच्या मित्रांनी सौरभची हत्या केली असं त्याच्या वडिलांनी आरोप लावले. परंतु यामध्ये सौरभच्या वडिलांनी पोलिसांवरती गंभीर आरोप केलेत. जेव्हा ते सौरभच्या हत्येबद्दल तक्रार दाखल करायला गेले होते तेव्हा पोलीस निरीक्षक अनमोल केदार यांनी सौरभच्या वडिलांची तक्रार नोंदवून घेतली नाही. त्यांनी अनेक वेळा सौरभचा मृत्यू कसं काय झाला हे शोधण्यासाठी विनंती केली. पोलीस निरीक्षक अनमोल केदार म्हटले, आम्ही तुमची तक्रार नोंदवून घेणार नाही, तुम्हाला ज्याला सांगायचं त्याला सांगा. अशा उलट धमक्या पोलीस निरीक्षकाने सौरभच्या वडिलांना दिल्या. कारण की सौरभच्या वडिलांनी ज्या मुलांवरती हत्येचा आरोप लावला होता ते एका विशिष्ट समाजाचे आहेत आणि त्या मुलांना वाचवण्यासाठी बीड जिल्ह्यातील एका मोठ्या नेत्याने पोलिसांवरती दबाव आणल्याचा सौरभच्या वडिलांनी सांगितलं. आणि यानंतर मात्र चर्चा व्हायला लागली ती वाल्मिक कराडची. कारण की बीडच्या पोलिसांवरती वाल्मिक कराडचं सर्व काही चालतं हे सर्वांनाच ठाऊक झालंय. कारण की पोलिसांनी कोणता निर्णय घ्यायचा हे walmik karad सांगतात आणि त्याप्रमाणे पोलीस काम करतात. walmik karad यानेच पोलिसांना आमची तक्रार नोंदवून न घेण्याची ऑर्डर दिली असेल. वाल्मिक कराडची साथ होती म्हणूनच पोलीस आमची तक्रार नोंदवून घेत नव्हते. walmik karad त्यांच्या समाजातील लोकांना वाचवण्यासाठी पोलिसांवरती कारवाई न करण्याचा दबाव टाकत आहे, असा आरोप आता मीडियामार्फत सौरभच्या वडिलांनी केला आहे. यानंतर सुरेश धस यांनी या घटनेची माहिती घेतली आणि सौरभच्या वडिलांची तक्रार नोंदवून घेण्यास पोलिसांना विनंती केली. त्यानंतर तब्बल पाच महिन्यांनी म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सौरभच्या वडिलांची तक्रार पोलिसांनी नोंद करून घेतली. त्यामुळे वाल्मिक कराडचा पोलिसांवरती वरदहस्त पुन्हा एकदा चर्चेत आलाय. याशिवाय पाच सहा दिवसा अगोदर सनी आठवले या मुलाने इंस्टाग्रामवरती एक ऑडिओ क्लिप सेंड केली होती. त्यामध्ये पोलीस निरीक्षक शीतल बल्लाळ आणि वाल्मिक कराडचं बोलणं झालं होतं. त्यामध्ये walmik karad सांगत होते, सनी आठवलेवरती कारवाई करू नका, तो आपला माणूस आहे. त्यावरती पोलीस निरीक्षकांनी हो म्हणून सांगितलं होतं. या सर्व घटनेवरून वाल्मिक कराडचं बीडमधील पोलिसांवरती एक प्रकारचा दबाव होता हे स्पष्ट होताना दिसतंय.